नमस्कार मित्रांनो, सतरा एप्रिल प्रोमध्ये घरातील सगळ्यांना अचानक आवाज यायला लागतो. नेत्रा आणि अद्वैत घाबरतात आणि खाली पळत येतात. तर रुपाली जमिनीवर गडबडा लोळत असते. नेत्रा बघते तर केतकी आणि फाल्गुनी लपून बघत असतात. आता तेजस पुढे जाण्यापासून शेखर आणि तनूला अडवतो. रुपाली कानाला हात लावत म्हणत असते, नको. मोठ्याने किंचाळते, शांता नाही. आता इंद्राणी पळत येते आणि शॉक होऊन बघत असते. रुपाली ओरडते, शांता शांता आ. आता इंद्राणी आणि नेत्रा एकमेकीकडे बघायला लागतात. रुपालीला कुणीतरी मारतं अशा पद्धतीने सगळं दृश्य असतं. आता नेत्रा केतकी आणि फाल्गुनीला खुणवते, बाहेर येऊ नका. रुपालीमुळे अद्वैत गोंधळून जातो. रुपाली मात्र वेदनेने मोठमोठ्याने किंचाळत असते, पण तिला खरंच त्रास होतो की ती नाटक करते हे मात्र कुणालाच कळत नाही. तर तुम्हाला काय वाटतं, खरंच रुपाली नाटक करत असेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.